चौथ्या पुण्य स्मरणानिमित्त उपस्थित आपल्या तालुक्याचे PI साहेब आदरणीय इंगळे साहेब, तसेच तहसीलदार मॅडमच्या वतीनं या ठिकाणी तलाठी साहेब व उपस्थित आपल्या गावाचे सरपंच विलास आप्पाजी शिंदे व आजी माजी सैनिक व मोठ्या संख्येने उपस्थित असणारा तरुण वर्ग आणि या ठिकाणी शहीद माता पिता, पत्नी, पुत्र व भाऊ व नातेवाईक, आज या ठिकाणी या माता पितानं आपले तिन्ही पुत्र सुद्धा, मग संदीप दादा असल, अनिल असल आणि सतीश, हे तिन्ही मुलं आपल्या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी तिन्ही मुलं या ठिकाणी फौजमध्ये या ठिकाणी भरती झाले.
मग बेटा थांब ना मम्मी.
त्यामध्ये दुर्दैवानं 2020 साली या ठिकाणी आमचे मित्र सतीशजी पेरे यांना मरण या ठिकाणी आलं. आज त्यांच्या चौथ्या पुण्य स्मरणानिमित्त या ठिकाणी मी वीर माता पिता यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समोर यायचं आहे.
तिथे खाली मागं फुलं. तार जवळ घ्या तिथं. दोन्ही दोन्ही.
यानंतर सतीशजी पेरे यांच्या पत्नी व मुलगा यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी समोर येऊन श्रद्धांजली अर्पण करायची.
ज्या फुलं देते ना.